काय म्हणलं दाजी, कोसा बाय हाय घोडा? हा <laughs> घोडा काय बापा, <laughs> राजबिंडाच आहे. हा आता मामाचा भासा बी राजबिंडा. <laughs> मामानं घोडा सांगला मी त्याच्यासाठी तसाच बेस्ट आपल्या का, खरंच एकच नंबर. <laughs> काही म्हण हे बा, घोडा मात्र लयच खासले का. <laughs> तुम्हाला म्हटलं होतं की नाही, तुम्ही फक्त घोडा पहा आणि हे बा फक्त बँडवाल्याची एक झलक तर पहा. अरे ना तुमचं समजा गाव रातभर नाचीन तर नाव आज बदलून टाका. हा <laughs> यातच ठेवतीन लेख की वा मामा असा होतो राजूच्या मामासारखाच. <laughs> अरे काय बँडवाला आहे म्हणलं हे बा, आमच्या पंचक्रोशीत याच बँडवाल्याच असती. हो, ज्याचं समोर पद्धतशीर म्हणजे थोडासा आता आहे जरसा माग आता पाव कला आहे गुण आहे पैसा तर घेतीलच ते, पण बँड जो असा वाजवतात नाचणारा नसला तरी बी नाचते नाव एकदा. <laughs> हो लेका, बाकी खरं म्हटलं तसंच केलं रामेश्वर, खरंच त्या म्हणलं तसंच केलं. गोळा पाहतले का आम्हाला म्हणलं म्हणजे काय म्हण मस्त. हो हो अरे ते भाऊ आले, हे म्हणलं का म्हणलं भाऊ हे घोड्याला काही काही द्यायला लागते का बा, काही काही खाया प्यायला काही? हो हरभरे द्या ना बा, जरसे असतील ना हरभरा गिरभरा पिकते ना तुमच्या अंगावर, द्या ना उसक, म्हणजे कसा स्टॅमिना राहते घोड्यात. हा पाणी गिनी पाण्याची सोय कुठे नाही, म्हणजे कसं बारात निघायच्या पहिले एकदा घोड्याला खाणं पिणं दिलं की मग कसं टेन्शन नाही. अरे जलवा भाऊ तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपल्या जवळच्या घरी पोतेच्या पोते भरे हरभऱ्याचे, अरे बम पिकते 200 क्विंटल हरभरा झाला द्यायले. <laughs> काय रामेश्वर <laughs> बरं भाऊ काही करू नाही, मी पाठवतो कळायले. हा हा चालते. हा पाण्याचं काही टेन्शन नाही होती, हापशी बी आहे, हापशी बी पाजलं चालते आपल्याकडं, तसंच टोपलं घ्या आणि पाजा. हा नाही तर मग मला सांगतो बा आता कोठ्यात नाही आपलं कोठा तिकडे आहे पण काय नाही काय घोर नाही आपलं का गमीला देऊन द्या मला, गमीला हापशी तर पाजत होती. हो ते खायला द्या त्याला जसं काही. हे म्हणलं हे बा जलवा भाऊ काम कसं आहे, पद्धती झालं पाहिजे, आपलं काम तोंडावर नाही पडलं पाहिजे. एक तर तुम्हाला सांगितलं आपण जवळ त्यानं सांगितलेला घोडा बँडवाला आपण कॅन्सल केला. स्पेशली घोडा तुम्ही घोड्याला असं नाचवा की जवळ खुशच झाला पाहिजे. कसं आहे जलवा भाऊ, जवळानं सांगितलं होता त्याच्या इकडचा घोडा, घोडा काय हो शिंगरोज होतं ते, पण त्यानं सांगलं होतं ना, मी ते कॅन्सल केलं. जवायला घासून बसली 5,000नं. आता कसं ते 5,000 भुलवायचे असले तर आपल्या घोड्याला चांगलं नाचवा, म्हणजे जवळ कसा खुश होऊन गेला की टेन्शन नाही, नाही तर म्हणेन की माय 5,000 डुबले, 5,000 डुबले. हा <laughs> आलं ध्यानात. अरे भाऊ तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपल्या काही कंप्लेंट आली का? हा काय राजू, हे बोलायचंच काम नाही, जलवा भाऊचा घोडा आहे ना तो, तो जलवा तर करणारच आहे. हा <laughs> अरे रामेश्वर मी इकडे पाहतो तू हे, बरं म्हटलं हे बा, हे काय नाव तुमचं जलवा भाऊ, मी ते हरभऱ्याची सोय लावतो, सांगते का पोराला देतो पाठवून. हा आणि चालते अति राहणार तर चालते, काही करू नाही, आपलाच आवार आहे, काही टेन्शन नाही. बरं तुम्ही काही नाश्ता पाणी केलं का? हो नाही बा. बरं थांबा थांबा, मी तुमच्याही सोय लावतो, सांगतो पोराले, आणि हे याची घोड्याची पाय तुम्ही काय आहे. बरं बरं बसा हा. जायचं काम मोठं दिसतं तुमच्या नाही बाप्पा, मग काय जवळचं काम मोठं आहे आपल्या. हो बसा तुम्ही, मी पाहतो. काय बिल्ला, मस्त रंगत आणजो गड्या, नाव नाही गेलं पाहिजे जलवा भाऊचं. <laughs> चिटू पाणी एवढं.
अरे तुला कसं कसं म्हणतो ना, हा? <laughs> मी भाऊजई आणायला चालला ना, मग गोरा गोमटा चकचक दिसला पाहिजे मा भाऊ. <laughs> हा हा नाही साजरा अवा कावा. हे रत्ना, मोठ्या बाई कुठे गेल्या? मोठ्या बाई, आ मोठ्या बाई ये ना. <laughs> ते पाहुणे आल्या ना. टाक ना ना शिटू साजरा ना, शॅम्पू लावते डोक्याला साजरं. <laughs> माय बाई, नान नान साजरं नान माय, पहिला मान बहिणीचाच असते तसं बी. <laughs> पोर असं सुना सुना का? अवाई मोठ्या बाई इन बाई आल्या ना, शांताबाईले म्हणा साजरं गाणं म्हणा म्हणा. हा मांडवाच्या दारी साजरं गाणं असलं की बरं राहते. हो माय बाई शांताबाई, त्या रोजी साजरं म्हणलं बाई तुम्ही हळदीचं गाणं म्हणा बरं. आज बी जसं न देव नानाला कसं बरं वाटते मस्त. आज गाणं मी म्हणू का?
राहू दे राहू दे, ते पिक्चरचं गाणं म्हणशील नाही तर.
थांब ना रे, तुला काय नाही बी पाठ केलं गाणं त्या लग्नात म्हणेले. होय माय बाई, शिटून गाणं पाठ केलं काय? <laughs> राजू, पहिले बालट्याच्या अंगावर टाक ना पाणी.
<laughs> टाकू का?
ठीक आहे, विचारलं लागते टाक, तर थट्ट्याचं नातं येते ना, टाक महिना न देत ना त्या. बालते, राजू काय म्हणते? बालते लय दूर जाऊन उभ्या राहिला म्हणते. हा नाही हो, दूर काय इथंच तर येतो मग का. राजूला चांगला न्हानतो कसं कसं. रंगा गिंगाची पुडी आणली नाही का हो? शॅम्पूच न्हाना लागते का तो भावाले? म्हटलं रंगानं न्हानतो साजरं गोरं गोरं. हा पिवळा रंग दे ना, नाही तर हेच दे साजरी. हा गोरा गोमटा दिसला पाहिजे ना योगिताच्या पुढे. <laughs>
असं काय रंगाची पुडी देव मग ग चिटू.
बाई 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 राजू <laughs> घे तुला टाकायच्या पहिले त्यानंच टाकलं तो अंगावर. मग बरोबर केलं रे राजू. तशा बी त्या बाईला दूर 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 राहत जात. बरं केलं बोला साजरं. मी तर म्हणतो गंगाय उलंड्याच्या अंगावर साजरं. ए माय, आमच्या बाया कुठे गेल्या माय? का बस हे मन कर ना, हे इमली मीना कुठे आहेत? कमाय त्या त्याची ओळख निघाली. इमलीची मावशीची सुनेची काय बहीण आहे बाई या लग्नात, तर तिथे ओळख निघाली तर त्या बोलून राहिल्या. असं का? नात्यात नाते राहतातच. तेच तर म्हणलं नवरदेव न्हाणं सुरू झाला नाही, कुठे गेला माय. म्हणवा शिटू गाणं पाठ केलं म्हणतो तर म्हण मग. म्हणू का? हो म्हण ना, म्हण साजरं भावाच्या लग्नात गाणं एवढं मावशीनं पाठ केलं म्हणतात तर म्हण मग. आम्हाला ऐकू दे माय कोणतं गाणं पाठ केलं तू आता. <laughs> हो आई म्हणतो. मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळ, मांडवाच्या दारी माझं धुरान भरलंय डोळ, धुरान भरलं डोळ, माझं धुरान भरलंय डोळ. बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ, बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ, मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळ, बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ. माय बाई, मस्त होईल हो. मांडव घातीला सारा मांडव दवण्याचा, मांडव घातीला सारा मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा. लगीन करायाचा छंद नवऱ्याच्या मेवणीचा, लगीन करायाचा छंद नवऱ्याच्या मेवणीचा. मांडवाच्या दारी कागवर माई काळी मोरी, मांडवाच्या दारी कागवर माई काळी मोरी. आई, हे तुझ्यासाठी. <laughs> हो माय बाई. मांडवाच्या दारी कागवर माई काळी मोरी, कागवर माई काळी मोरी, कागवर माई काळी मोरी. तुझ्या बंधूच्या आहेराचा बाजा होतोय शिवावरी, तुझ्या बंधूच्या आहेराचा बाजा होतोय शिवावरी. <laughs> हे मात्र झाक आहे खरंच. मा भावाच्या करता आहेर पाय ना, साजरी साडी पाय ना कशी भरजरीची आणली मा भावानं. खरंच मा भावाच्या आहेराचा बाजा लय मोठा गाजा बाजा होऊन राहिला. <laughs> आई, आता पुढचं तुम्ही म्हणा. आणलं का मांग? <laughs> बर. हळदी एवढं कुंकू देवी भवानी पाठईवा, हळद एवढं कुंकू देवी भवानी पाठईवा, देवी भवानी पाठईवा, देवी भवानी पाठईवा. मग नवरा नटईवा, मग नवरा नटईवा, देवी भवानी पाठईवा, मग नवरा नटईवा. मांडव घातैला सारा मांडव चाफ्याचा, सारा मांडव चाफ्याचा, सारा मांडव चाफायाचा. लगीन करायाचा छंद नवरीच्या बापाचा, लगीन करायाचं छंद नवरीच्या बापाचा. मांडव घातीला इन बाई मावी ऐका, मांडव घातीला सारा मांडव जाईचा, सारा मांडव जाईचा, सारा मांडव जाईचा. लगीन करायाचं छंद नवऱ्याच्या आईचा, लगीन करायाचं छंद नवऱ्याच्या आईचा. मांडवाच्या दारी बाई धुरान भरलं डोळ, मांडवाच्या दारी माझं धुरान भरलंय डोळ, धुरान भरलं डोळ,
माझं धुरान भरलं डोळ, बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ, घातलं बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ, मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळ, बंधूच्या लगीनात घातलं पातळ पाय घोळ.
अरे बापा रे शिटू, लयच मस्त गाणं पाठ केलं. किती दिवस लागले हो पाठ करायला? हा नाही तुला परीक्षा आली की प्रश्न पाठ ना होत जाईल. एवढं मोठं गाणं काही पाठ केलं होतं? बदामावर बदामा खाल्ला वाटते, पाहुण्याचा खिसा खाली गेला, बदामा खाल्ला तो आहे ना.
<laughs> हो रे भाजिंद्या.
अरे नाही नाही, एवढं मोठं गाणं पाठ केलं शिटू, त्या मला नवल वाटलं एक प्रश्न पाठ ना होत जाय तुझ्यानं, एवढं गाणं कसं काय पाठ केलं होतं? हा नाही नाही, या गोष्टीवर एक लॉलीपॉप तो बनता आहे. शिटूला एक लॉलीपॉप द्या रे. थांबा थांबा मी सांगतो. हा मा बहीण एवढं गाणं पाठ केलं, अरे बेकार सोय. <laughs> अरे काही आणू का? हा काही लुंजी गिंजी? अरे म्हटलं शंकर. हा भाऊ, हे बाय वाडावर वाड चालू ठेव बरं. हा पण म्हणलं हे बाय ते जिलेबी बुंदी ते चालू चालू ठेव शेवटच्या वाडालो. हा असं नको करू, पहिला वाड वाढला मग ते मागून हे ते. हा पहिल्या पंक्तीपासून शेवटच्या पंक्तीला पुरते ना, नाही तर आताही सांग. हा टेन्शन नाही, आपण आचार्याला सांगूनच ठेवेल आहे. हा शेवटच्या वाडा लोक मा म्हणणं आहे. हा शेव बुंदी जिलेबी पत्रावळीवर असली पाहिजे, नाही तर मग एक वाड वाढला मग बसा वाट पाय, तसं नाही. नाही नाही भाऊ समजा आहे ना, हो वाढ चालूच आहे ना, वाडा मग वाढ चालू आहे, टेन्शन नाही काही. तुम्ही इकडचं नका पाहू, मी पाहुणे रावणे पाहतो. मी बस वाडाचा मा इकडे दिलं, तुम्ही आता पद्धतशीर वाढ तुम्ही समजा इथे. <laughs> नाही त्यासाठी आपण बरोबर नेम टेपात माणूस निवडला. मला पंक्तीत शंकर पेक्षा दुसरा कोण सापडू शकत नाही. हा म्हणून तुला पंक्तीत वाळाची इकडेच ठेवलं. हा हे बघ पाहुणा कसा आपल्या घरी काही हमेशा येत नसते वेळा. हा करणार निमित्त आपल्या पोराला आशीर्वाद द्यायला आले लोक. मा म्हणणं कसं पोटभर शांततेनं जेवून गेले पाहिजे. हा पाहिजे मग काय असलं काही सांगू मला. हा कमी कमी पडलं तर पटकन सांगतो. हा नाही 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 भाऊ काही नाही, चांगला आहे, पद्धतशीर आहे, संबंध आहे काही अजून अजून तर काही टेन्शन नाही. तशी आता आलेच ना दुसरी पंगत ना भाऊ, आता एवढी मोठी. आता काय मला वाटतं मागची गावातलीच असते नाही? हो तरी बी एक पंगत बशीन मला वाटते पाहुण्याची. हा आणि मग शेवटी आपण समजा बसू. बरोबर चालतं ना, काही करू नाही. अरे राम राम म्हटलं देदास भाऊ. <laughs> पाहिजे आरामशीर होऊ द्या. हा हो आरामशीरच आहे. <laughs> हे बा आलो पहिले पंक्तीतच बसलो, पंक्ती तर चालू होती, म्हणलं पहिले जेवून घेऊन मग भाऊची भेट घेऊ. हा तर काही करू नाही, आभार बा तुमचे, आले एवढा मोठा माणूस आपल्यासाठी, हेच तर लय गोष्ट. हा <laughs> आता आरामशीर होऊ द्या. हा अरे काही पुढे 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 वाले इकडे या पंक्तीत वाढ पुढे. <laughs> पाहिजो पाहिजो होऊ दे शांत त्याला. लुंजीचा वाढ चालतो. अरे अरे आपली युवा बा कुकडे बसले. अरे अरे ते बुंदीचा शेवट वाडावाला तिकडे पाठव बरं. युवाई बा बसले आपले बाईच्या घरचे सासरे पाहुणे ते त्या पंक्तीत. बरं बरं जा. नाही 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 ते बुंदी शेव याचं जिलेबीचं दे, जिलेबीचं दे टोपलो. युवाई बुवाले मी वाढतो बसवता. <laughs> आपले शिटूचे सासरे आहेत म्हटलं शंकर गोळे खान तुले शिटूचे सासरे आहेत. हो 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 पाहुणेबाजी ओळख झाली ना मग बोलले. हो हो जवळ बुवा बी बोलले, युवाई बुवा बी तसेच होते. राजूच्या मामान दिली ओळख करून. हा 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 तेच म्हटलं. <laughs> अरे काय बाई वाई बा, मी साऱ्या पंक्तीत शोधून राहिलो तुम्हाला. मी म्हणलं बाई वाई बा कुठेच बसले जेवायले. हा <laughs> नाही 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 मला हातचं ते गॅस लागते काय राजू.
असं कसं? मला काय माहिती लेकरा बाकरा तुम्हाला काय वाढलं आणि काय नाही. नाही नाही नाही, माझ्या हातचा जिलेबीचा वाळ तुम्हाला घेणंच आहे. हा अरे बा, तुमच्या जवळ वाळा बा मला आलो होत. नाही नाही, जवळ बी वाढतो मी, पण पहिले येवायले.
ओय माय, ही इन बाई कुठे बसल्या हो जेवायला? माय पंक्तीत धाडलं ना माय, जा म्हणून समजा नाही कुठे बसल्या हो? हा सदानंद, सदानंद, मी काय म्हणतो?
हा काकी, काय काय म्हणता?
अरे बापा, म्या म्हणलं इकडे बरं का रे. हे इनी पाठवलं त्या मॅ शिटूच्या सासा पाठवलं त्या जेवायले. कुठे बसवलं त्याले? ते माणसाची पंगत आहे, अर्धी लेकरून माणसं, माय माणसं बायाच्या पंक्तीत बसवलं का ते? हा स्पेशल पंक्ती, पाहुण्याची पंगत कुठे बसली? माय पाहुण्याची पंगत उठली का? सांगू माय बाई, सांग बरं. म्या म्हणलं ना वा इनी जेवायला बसल्या की पंक्तीत येतो म्हणून मी फिरायले. सांग, तिकडे वाळ काढून देत बसली, त्यातच गुतली. झाले का ते त्याचे जेवण?
नाही नाही, शिटूबाईची सासून ती त्याच्या गावच्या बाया ना.
हा हा, त्या जेवून गेल्या का त्या?
नाही, ते तिकडल्या अंग बसल्या ना, तिकडल्या अंग बसवल्या ना. इनीची पुरी एक लाईनची लाईनच आहे ते. पाहुण्या मंडळी आहेत पण शिटूबाईच्या सासाई आहेत, तिची ते नन ते समजे लोक तिकडून तिकडून बसली एका लाईन. ती इकडे आपल्या गावातले काही आता काही राहिले सुले माणसं.
त्याला राहू द्या लागत होतं मग मांग माणसं बसवले इकून तिकून, इनी बसवल्या काय सोबती रे सदानंद तुले? हा इनीची पंगत बाबू एक स्पेशल ठेवा लागत होती. म्या म्हणलं द्या बायाला पाठवून द्या, तो आहे काका चालते ना घरात, दे बायाला पाठवून, दे बायाला पाठवून, जाणाऱ्या बाया असते ना दे बायाला पाठवून. म्या म्हणलं बाई पंगत रिकामी असेल म्हणून मी समजा बायाला पाहुणे नेले पाठवलं, त्या चिटूच्या सासाईला पाठवलं. आता सांग कुठे बसल्या माहिती आहे?
नाही ना, ते बसल्या ना तिकडे स्पेशल पाहुणे आहेत ना काही, समजा पाहुण्या पाहुण्यात आहेत ना तिकडे बसले. काकी, तू कोण नाही बसली त्याच्या संग?
अरे बापा, मी ते वाळ काढून द्यायला गेली नाही, पाहुण्याला दिलं पुढे काढून. म्हणलं भा पंगत बसली बायाचे, जा जा या बायाला दादा मनास लागते ना, जा जेवायले, जा जेवायले. आणि मग वाळ मागायला आले तर वाळ काढून दिला. आता त्याच्या संग जेवायपेक्षा पंक्तीत फिरा लागत असते ना बापा, आपल्या घरी आले ना त्या पंक्तीत फिरणं, आग्रह करणं, म्हणून आली बापा मी. बरं तिकून बसल्या का जातो मी पहिले. दे बरं काही बुंदीचा टोपलं दे, नाही तर जिलेबी दे, माझं काहीतरी गोड दे, मी वाढतो येईल एक वाळ.
बरं बरं, थांब देतो मग मी. ओय, ते शेवाचं कमीलं रे.
अ सदा, शेव नाही, बुंदी नाही तर जिलेबी गोड दे ना. का तिखट शेव वाढू का मी येईल? काय पोरगा आहे, गोडाचं दे, गोड गोड काही. <laughs> हो इनी आल्या ना शिटूच्या सासा. हो. <laughs> जेवा आरामशीर जेवा.
मामा, आम्हाला मामा आहे ना, मामा, दिनू मामा.
हा काय हो बाई?
मामा, तुम्हाला दादा दिसला का? तो ना मला भक्कन केला आणि पळून गेला. मी त्याला शोधून नाही, दिसूनच नाही राहिला, कुठे लपला काय माहिती.
<laughs> अशी अशी इथंच अशी मस्ती नाही करू हा, पडशील, धावायचं नाही. पाहुणे आले ना बा आता सगळे. हा आता आता शांत राहायचं. हा जेवली का तू?
दोन खेप. <laughs> एकदा भूक लागली होती तो अंदरच जेवली मी, मग पंगत बसली, मग पंक्तीत बी जेवली. <laughs> मामा, दोन खेप जेवली मी, पंक्तीत बी जेवली, घरात बी जेवली.
<laughs> कोण भाची आहे का? हा हो, ताईची मुलगी आहे. <laughs> अच्छा अच्छा, एकच बहीण आहे तुम्हाला है ना? हो, एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे. <laughs> ताईला एक मुलगा आणि मुलगी आहे. आता मुलगा पाचवीला जाईल तिचा आणि ही तिसरीत. अच्छा अच्छा, हो का. <laughs> का रे बाळा, काय?
काहीच नाही, माझ्या दादाला शोधून राहिली मी. माझ्या दादाने मला भक्कन केला आणि पळून गेला. दिसूनच नाही राहिला, लपून बसला कुठेतरी जाऊन.
<laughs> अच्छा अच्छा, चांगलं आहे, चांगलं आहे.
हे कसलं चांगलं? त्याने मला भक्कन करून घाबरवलं ना आणि पडून गेला. हे कसलं चांगलं?
अरे बा म्हणू, ते तसं चांगलं नाहीत म्हणत, एक मुलगा एक मुलगी आहे चांगलं आहे असं म्हणतात ते. तू तिसरीत गेली, तू मोठी झाली आता, असं चांगलं आहे म्हणतात. मस्ती करू नये बाळा, आपण इथं पाहुणे आहो ना. हा जा बरं, जा आतमध्ये आई जोड बस. हा आता पाहुणे येतात सगळे. अरे खेळू द्या खेळू द्या, लेकरू आहे, लेकरं खेळणार नाही तर काय. <laughs> अरे म्हटलं रामेश्वर तू घे ना जेवण आता. हो बापू, तुम्ही बसा ना, म्हटलं तुमच्या संग बसतो. तुम्ही म्हणा ना गावातले काही लोक राहिले याचे, तुम्ही थांबले होते मग मी बी थांबलो. हो हो, ते कसं जावई बा, आता गावातले मंडळी बोलवली की कसं गावातले यासाठी थांबलं नाही की मग त्याला ते हे वाटते, म्हणून थांबलो होतो मी मागं. म्हटलं सगळे सोयरे सोयरे पहिल्या पंक्तीत बसून द्या, मग गावातले साठी थांबता येते जरा, म्हणजे जरा बरं वाटते, ते गावातलं काम राहते. हा आले ना बाबू सगळे, चल ना म्हटलं मी बसतो, तू बस यायले. मग कसं मग हे रामायण आवरता येते होतलं, मग मधून संध्याकाळी बारात निघते. हो हो, जेवण करून घ्या आता, जेवणाचं आटोपलं की मग हे होते. हो ते बायाचं मग ते चालू आहे, हळदीवरच्या भवान्या गेल्या ते चालू आहे, ते अंदर बसल्या नवरदेव ते त्याची आई ते भवान्या चालू आहे त्याच्या. मग इकडे आपण जेवणाचा कार्यक्रम आटपून टाकू आणि मग संध्याकाळी कसं मग जसं 2 मिनिटं बसणं उठ नाही होते. <laughs> मग नवरदेव निघाला की अजून नवरदेवाच्या मागे झाला की
घोडा आला नाही अजून?
आला ना घोडा. <laughs> ते पाहिला नाही काय? अरे घोडा आला ना आपल्या दारात, मागच्या मागच्या दारात तिकून बांधिलाय, दुरून पाहायचो. हा मारते नाही तर तो पाय लत मारते बापा, जवळ जाऊ नये, दुरून पाहते ना.
हो मी चालली, मग घोडा आला मला माहितच नाही.
अरे बाई दूर दूर थांबजो बा. <laughs> बाबा कुठे ते आले काय राजू वय बा, पानकिन घेतलं बा. हा तुम्ही जेवले मग उठले तर मला दिसलेच नाही, पंक्तीत होते तर मी आलो तर शेवटचा वार घेतला नाही बा तुम्ही माझ्यावरचा. हा <laughs> अरे काका पोटाच्या वदर बांधत होते का बा, लय झालत ना. <laughs> मग झालं बा जेवण, मला पद्धतशीर झालं, जातच नव्हतो मध्ये ते, मग फालतू पात्रावळीवर उष्ट टाकणं जाजरं लागत नाही. मस्त झालं हे बा, ही बा जेवण खावण मस्त राजू आचारी लय मस्त आहे. हो ना, हा बा, हा हमेशा असते आमच्या गोपाळखेडचा आहे तो, हमेशा असते आमच्या घरी कार्यक्रम असले की नाही ही कार्यक्रम आहे ना. आता परत पंगाच्या दिवशी ते कॅटरसवाले ते सांगितलं बा ते बफेच आहे, तर दान मुकले कसं बसून जेवण घेऊन पंक्ता गिंगता जरा चांगलं वाटते. मग परत पंगाच्या दिवशी ते त्यांच्या हिशोबानच केलं ते बफे आहे, हॉटेलातच ठेवलं त्याने ते. म्हटलं नानमुख कसं आपल्या जवळचे पाहुणे येतात घरी, गावातले लोक जेवू घातल्या जातात, हे घरीच बरं राहते. हो नाही नाही, हे मात्र बरोबर बरं केले. नानमुखच्या दिवशी कसं गावातले लोक जेवण गावणं होतात, तर तू नाही तर काही जवळचे सोयरे येतात नानमुखले. आणि हे बरं केलं तुम्ही हे घरचं. आणि खरं सांग काही बाबा, आता तुम्हाला अडाणी म्हणा काही म्हणा, मला पंक्ताच पडतात बा, ते बफेत काय सुचत नाही बाप्पा मला तर काही म्हणा तुम्ही, हे ते ताट वाळून घ्या का ताट पकडाव आपलं का काय, ते लोक काय ढकलतात, बेकारच काम आहे. त्याच्यापेक्षा शांततेनं बसलं आपलं पंक्तीत, वाळ येते, लागलं ते घ्या, नाही लागलं तर हात आडवा करा, काही टेन्शन नाही. हा हे मस्त काम आहे पंक्तीचं. अरे बरं चाल बरं रामेश्वर, तुला भूक लागली असेल. चल जेवून घेऊ. म्हटलं बाई बा, हे बा आम्ही गावातले लोक आले काय तर शेवटची पंगत आम्ही बसतो आता मी हाय राहायला जायचा. हा तुम्ही बसा बरं, अंदर बसा, नाही तर कूलर लागला तिकडे. हो हो बसतो आम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
बरं चाल रामेश्वर.
अहो माय, म्या काय म्हटलं बा?
हा, काय म्हणतो ती?
ते म्हणलं ते हे बाईच्या घरचं आलं नाही कोणी तर एकदा फोन लावा लागत होता अजून. हां, दोन वेळाले जसा पाहुणा आला तर आला, हं? नवरदेव काढायपुरता ये म्हणा, नाही बैल ते झाडून द्या म्हणा.
जाऊ दे, केलता माझा फोन तो पाहुणा फुगीरच आहे, बोललाही नाही माझा संग, कधीच होता एका बरी येत जाय मला आवाज, बाईला सांगत जा असं म्हण तसं म्हण. जाऊ दे, ते विषय मोठा नाही आला तर नाही आली, जाऊ दे. तिला आग्रह करून आणखीन जबरदस्तीनं आपण तो उपट पाहुणा कुठे बसतो, जाऊ दे. आपल्या कार्यक्रमाचा नाश, तिचाही फालतू, तिला घरी शेवटी तर तीच जाणार आहे, त्याच्यापेक्षा राहू दे मुकाट्यानं. बरं झालं का तुमचं ते हळदीवरचे वाणे घेणं झालं का सर?
हो, झाल्या वाण्या झाल्या.
बरं बरं, ते आठवा तुमचं काय ते बायाचा कार्यक्रम. इकडचं पाय तुम्ही ते फोन घेऊन नको लावू आता पहिले, ते फालतूचा तमाशा नाही पाहिजे. ये जवळ बुवाचा हाय वाटते इशे. अहो ते त्याची बहीण जवळ ते आले नाहीत ना, बाईला वाटलं शीन फोनला एकदा, ते आत्या लागतेच ना मांडव पहिले फुई, तर ते काय चालू आहे त्याचं घरगुती. ते नाही हो, ते संबंधाच्या बाबतीत विचकलं होतं जरसं.